MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
खैरी येथे वादळी पावसाचा कहर, घराची भिंत पडून एकाचा पाय फ्रॅक्चर. राळेगाव तालुक्यातील खैरी येथे बुधवारी सायंकाळी झालेल्या जोरदार वादळी पावसामुळे खैरी येथील दोन घरांच्या भिंती पडून घराचे मोठे नुकसान झाले. तसेच ओम किशोर भुते या युवकाचा पाय फ्रॅक्चर झालाय. सुरू झालेल्या जोरदार पावसाने खैरी येथील इंदिरानगर वार्ड क्रमांक 2 मधील जयवंताबाई मेश्राम या विधवा महिलेच्या घराच्या भिंती पडल्या व भिंतीवरील टीनपत्रे खाली पडून मोठे नुकसान झाले. तसेच याच वार्डातील किशोर भुते नामक व्यक्तीच्या घराची सुद्धा भिंत पडून त्यांचा मुलगा ओम किशोर भुते याच्या पायावर भिंत पडून त्याचा पाय फ्रॅक्चर झालाय व घराचे सुद्धा नुकसान झाले. पावसामुळे घराची झालेली पडझड व मुलाचा झालेला अपघात याची माहिती मिळताच महसूल विभागाचे मंडळ अधिकारी दिलीप चिडे व खैरीगावचे तलाठी हर्ष गायके यांनी या दोन्ही घरांना तात्काळ भेट देऊन पंचनामे केले. ज्यांची घरे पडली हे दोन्ही घरमालके अत्यंत गरीब असून त्यांचे घराचे मोठे नुकसान झाले, तरी शासकीय कर्मचाऱ्यांनी तात्काळ पंचनामे केले. तसेच त्यांना शासनाकडून त्यांच्या मालमत्तेची आर्थिक भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.